आपल्याला जर आंबे खायचे असतील तर आंब्यावरती मधमाशा फिरल्या पाहिजेत. इथं एपिस फ्लोरिया नावाची मधमाशी फिरते आणि म्हणून हे आंबे बहरतील. मधमाशा नसतील तर आंबे खायला मिळणार नाही, तेवढं लक्षात ठेवा. म्हणून मधमाशांची पोळी परिसरात असणं गरजेचं आहे. नैसर्गिक झाडे अर्थात आपली स्थानिक झाडे वाचवा तर हे आंबे, जांभूळ आपल्याला सहज खाता येतील. डाळिंब असेल, अशी जी विविध फळं आहेत. आपल्या आहारातले 80% पदार्थ फक्त मधमाशींमुळे आपल्यापर्यंत पोचतात. विसरू नका, मधमाशांची पोळी वाचवा तरच आपल्याला हे सगळं पौष्टिक अन्न खाता येईल, तरच आपण या निसर्गात कोरोनामुक्त राहू. इथपर्यंत ह्या मधमाशीला महत्त्व द्यावं लागेल. अनेक प्रकारच्या माशा याच्यावरती फिरत असतात.